हॅलो गाईज, आज आपण बनवूयात हॉटेलसारखं गरमागरम मंचाव सूप. गाजर टाकूयात, सिमला मिरची टाकूयात, कोबी, कांदा आणि थोडीशी कोथिंबीरीची दांडी टाकूयात. मध्ये पाणी टाकून घेऊ, बॉईल करून घेऊयात. भाज्या शिजल्यात का बघूयात. भाज्या छान अशा शिजलेल्या आहेत. आता गॅस बंद करू आणि हे थंड होऊ देऊ. भाज्याचा स्टॉक आता आपण हा गाळून घेऊया. व्हेजिटेबल स्टॉक तयार आहे, तो आता बाजूला ठेवूया. नूडल्सशिवाय सूपची मजाच येणार नाही, त्यासाठी मी ह्या नूडल्स हक्का नूडल्स आहेत बॉईल करून घेतलेले आहेत. आता त्यामध्ये थोडंसं कॉर्नफ्लॉवर टाकते आणि हे छान मिक्स करून घेते. तेल मी गरम करायला ठेवलं होतं, त्यामध्ये आता नूडल्स टाकून फ्राय करून घेऊयात. गोल्डन ब्राऊन झालेले आहेत नूडल्स, त्या काढून घेऊयात. सर्व नूडल्स तळून झालेले आहेत. चॉप केलेली लसूण टाकूयात, अद्रक टाकूया, आलं लसूणची पेस्ट टाकूयात, कारण पर्सनली पेस्ट मला आवडते म्हणून मी टाकते यामध्ये. हिरवी मिरची टाकूयात, कांदा टाकूया, गाजर टाकूया, सिमला मिर्च टाकूया. सर्व साहित्य मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेलं आहे, ते नक्की चेक करून घ्या. कोबी टाकूयात, चवीनुसार मीठ टाकूयात, रेड चिली सोया सॉस टाकूयात, थोडीशी काळी मिरी पावडर टाकूयात. छान परतून घेऊ. आता त्यामध्ये जो आपण व्हेजिटेबल स्टॉक तयार केला होता तो टाकून घेऊयात. त्यामध्ये थोडं पाणी ॲड करूया. आता हे दहा मिनिटे शिजू देऊ. कॉर्नफ्लॉवरमध्ये पाणी टाकून याची एक स्लरी तयार करून घेऊयात. स्लरी आपण यामध्ये टाकून घेऊ. पाच मिनिटं आता हे शिजवून घेऊयात. सूप छान बॉईल झालेलं आहे. आता त्यामध्ये आपण विनेगर टाकूयात. विनेगर अगदी लास्टला टाकायचं आहे आणि दोन मिनिटं पुन्हा आपण हे शिजून घेऊयात. सूप तयार आहे. आता हे आपण एका सर्विंग बाउलमध्ये काढून घेऊया. तर यामध्ये थोडासा हिरवा कांदा टाकूयात, थोडे तळलेले नूडल्स टाकूया. तयार आहे आपलं गरमागरम मंचाव सूप. ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली? आवडली असल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. Thank you.